भारतावरती अटॅक करून, आक्रमण करून भारताला नेस्तानाबूत केलं जाईल का? तुम्हाला काय वाटते? अनेक मुद्दे तुमच्यासमोर ठेवले. अनेक मार्गाने, अनेक तऱ्हेने हे युरोपियन देश आणि हा अमेरिका भारताला नेस्तानाबूत करण्यासाठी प्रयत्न करते. हा जो मुनीर बोलतोय ते काय काय म्हणतात ते गल्लीतला दादा जर मजबूत राहिलं हे चारही स्तंभ तर काय होईल? कितीही मोठं आक्रमण येऊन दे, कितीही मोठं परकीय ताकद उभं राहून दे, आपलं काही उखडू शकत नाही, आपलं काही कमी करू शकत नाही. या चार स्तंभांनी जर मजबूत उभं राहिलं तर, भक्कम उभं राहिलं तर पहिल्यांदा देशाचा उद्धार होणं गरजेचं आहे, या राष्ट्राचा उद्धार होणं गरजेचं आहे. तरच टप्प्याटप्प्याने ती गोष्ट, उद्धाराची गोष्ट, उत्कर्षाची गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचेल. देशच संपुष्टात आला तर विषय संपला ना. आपण 18 वर्ष गुलामगिरीत काढलेली आहे, त्याच्यावरून समजून जा, तो इतिहास समजून घ्या. मग ते मोगलांचं राज्य असो, ग्रीकांचं राज्य असो, पोर्तुगीजांचं राज्य असो किंवा ह्या युरोपियन देशांचं म्हणजे काय इंग्रजांचं, निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, जे आता अमेरिकेकडून प्रयत्न केले जात आहेत ना, ते प्रयत्न काय आहेत ते समजून घेणं गरजेचं आहे. त्यांचा जो प्रयत्न आहे ते हे विद्यमान सरकार कसं कोसळलं जाईल, कसं पदच्युत केलं जाईल, हे प्रयत्न चालू आहे. तुम्हाला काय वाटते की हे जे आता राहुल गांधींनी जो प्रश्न उपस्थित केला आहे निवडणूक आयोगाला समोर घेऊन, निवडणूक आयोग चोर आहे, मित्रांनो हे फक्त निमित्त आहे, कारण हे षडयंत्री आहे, हे विरोधी पक्षनेते नाही आहे, हे षडयंत्री आहे. आणि हे मदत कोणाला करतायत तर अमेरिकेसारख्या एका देशाला, एका स्टेटला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की पाकिस्तान हा आपला सर्वात मोठा शत्रू आहे? नाही मित्रांनो. चीन हा सर्वात मोठा आपला शत्रू आहे? नाही मित्रांनो. आपला सर्वात मोठा शत्रू हा कोण आहे? तो म्हणजे हे युरोपियन देश आहे अमेरिका. हे आपल्या सर्वात मोठे दुश्मन आहे, शत्रू आहे. हे जोपर्यंत आपण समजून घेत नाही ना तोपर्यंत आपण अंधारातच चाचपडत राहणार.
आणि ही गोष्ट नरेंद्र मोदीजींना अगदी अगदी क्रिस्टल क्लिअर समजलेली आहे. त्याच्यावरती आपण नंतर जाऊ, पण नक्की काय घडते त्याच्यावरती आपण चर्चा करतो. हे सरकार कसं कोसळलं जाईल त्यासाठी अनेक वेळा प्रयत्न केले, गेली कित्येक वर्ष प्रयत्न चालू आहेत. नरेंद्र मोदीजी सरकार कसं कोसळलं जाईल, नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान पदावरून कसं पदच्युत केलं जाईल, त्याचे वेगवेगळे संदर्भ मी तुम्हाला देऊ शकतो. मित्रांनो, अनेक वेळा प्रयत्न केले, अनेक मुद्दे उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती मी काल व्हिडिओ बनवला आहे, पत्रकार आणि पत्रकारिता. त्याच्यामध्ये सुद्धा मी राहुल गांधी कशा प्रकारे आपले वक्तव्य करतायत, आपले विचार मांडतायत, त्याच्यावरही मी बोललो. तोही व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता आणि पत्रकारिता कशी आहे तेही तुम्ही समजू शकता. त्याच्या मागचं कारणच ते आहे, डीप स्टेट. लक्षात घ्या, डीप स्टेट म्हणजे काय? पाताळ यंत्री. हे जे काय पाताळ यंत्री आहेत ना, हे सगळे पाताळ यंत्री काय करतायत? भारतावरती अटॅक करतायत, भारतावरती आक्रमण करतायत विविध स्वरूपात, विविध प्रकारे, मग जे अंतर्गत असो किंवा विदेशातून असो. मित्रांनो, पाकिस्तान हे काय आहे? बुजगावणं आहे, फक्त भीती दाखवण्यासाठी. लक्षात आलं का? पाकिस्तान आपला शत्रूच नाहीये. पाकिस्तानची तेवढी ताकद नाही, क्षमता नाही, कुवत नाही आहे. हे तुम्हाला 3 स्ट्राईकमधून दिसून आलं. पहिला स्ट्राईक काय? सर्जिकल स्ट्राईक, दुसरा एअर स्ट्राईक आणि आता मिसाईल स्ट्राईक. म्हणजे जे काय सिंदूर ऑपरेशन झालं, मिसाईल स्ट्राईक केलं, त्याच्यातून तुम्हाला लक्षात आलंच असेल पाकिस्तानची ती कुवत नाही. मग पाकिस्तान एवढं कसं काय उड्या मारतंय, कोणाच्या जीवावर उड्या मारतंय? ते म्हणजे अमेरिकेच्या जीवावर. आणि ही गोष्ट आता स्पष्ट झाली आहे. ज्यावेळी पाकिस्तानामधील हवाई बेसवरती हल्ला करण्यात आला त्यावेळेला पाकिस्तान जेवढा घाबरलं नसेल तेवढा अमेरिका घाबरलं, कारण केरानासारख्या हवाई बेसवरती अमेरिकेचं वर्चस्व होतं. मित्रांनो, लक्षात आलं का? पाकिस्तान याच्या खांद्यावर बंदूक ठेवून अमेरिका भारताच्या विरोधात षडयंत्र रचते. ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. अणुबॉम्ब पाकिस्तानमध्ये बनवले जाऊ शकतात का? तुम्हाला काय वाटते? पाकिस्तानचे वैज्ञानिक एवढे श्रेष्ठ ज्येष्ठ झालेत का? नाही मित्रांनो, अणुबॉम्ब हे अमेरिकेने पाकिस्तानला दिलेले आणि हे अणुबॉम्बची धमकी तुम्हाला काय वाटते, पाकिस्तान देतोय का आपल्याला? नाही मित्रांनो. आता या मुनीरने धमकी दिली की आम्ही अणुवस्त्र वापरू, अणुवस्त्र वापरू, अणुवस्त्र वापरू आणि अर्धा जग संपवून टाकू, असं अमेरिकेत जाऊन ते बोलले. म्हणजे तुम्ही विचार करा, अमेरिकेने त्यांना ते बोलण्यासाठी संधी दिली, त्यांना ते हे दिलं, मंच दिला. याचा अर्थ समजून घ्या ना मित्रांनो, भारताच्या विरोधात षडयंत्र रचणारा हा कोण आहे तर अमेरिका. आणि आता ते वेळोवेळी स्पष्ट होते. किसान आंदोलन, शेतकरी आंदोलन किंवा जवानांच्या विरोधात जे आंदोलन झालं ते आंदोलन, CAAचं आंदोलन, अनेक आंदोलन, म्हणजे अगदी महाराष्ट्रात जे काय ह्याच्यावरून मराठा आंदोलन झालं ते आंदोलन, अनेक आंदोलनं जी झाली मोदी सरकारच्या काळामध्ये, त्या आंदोलनाचा उद्देश एवढाच आहे की मोदी सरकारला अस्थिर करणं, मोदी सरकारच्या विरोधात कुभांड रचणं. मित्रांनो लक्षात आलं का? मोदी सरकारच्या विरोधात षडयंत्र रचणं. आता जे नुकतंच आंदोलन चालवलंय दिल्लीमध्ये, जो काय उच्छाद मांडला होता या राहुल गांधींनी आणि या विरोधकांनी, त्याच्यात सगळेच विरोधक गेले होते. अगदी ते शकुनी मामासुद्धा होते, शरद पवारसुद्धा होते. तिकडे ती पश्चिम बंगालची आपल्या ममता बॅनर्जीची सहकारी महुआ ती बेशुद्ध सुद्धा पडली होती. मित्रांनो, हे जे काय चालू आहे ना हे षडयंत्र आहे. आणि षडयंत्र कोणाचं आहे तर अमेरिकेचं. ह्याच्या मागे कोण आहे तर अमेरिका. ही गोष्ट आता सुस्पष्ट झालेली आहे आणि तुमच्याही लक्षात आली असेल. आता ज्या प्रकारे ट्रम्पने आपल्या देशावरती हे लावलं, टेरिफ लावलं, आपल्या देशावरती त्यांनी पेनल्टी लावली. मित्रांनो, ही पेनल्टी देशावरती नाही आहे, ही पेनल्टी हे जे टेरिफ लावलं आहे हे देशावरती नाही आहे, हे मोदी सरकारवरती टेरिफ आहे. मित्रांनो लक्षात आलं का? हे मोदी सरकारवरती लावलेले टेरिफ आहे आणि हेच समजून घेणं गरजेचं आहे. हे सरकार कसं काय पाडलं जाईल, हे सरकार कसं काय कोसळलं जाईल याचं हे षडयंत्र आहे. पण आजही मोदी सरकार डटके खडा आहे, उभा आहे. त्याच्या मागचं कारण काय आहे तर ह्या देशातील बहुसंख्यक मोदी सरकारवरती विश्वास ठेवतो. आता बहुसंख्यकमध्ये फक्त हिंदूच आले नाहीत मित्रांनो, त्याच्यात तथाकथित अन्य धर्मीय सुद्धा आहेत त्या बहुसंख्यकांमध्ये. लक्षात आलं का? त्यांचं मोदींवरती विश्वास आहे आणि ह्या विश्वासाखातीर मोदींनी आपल्याला आव्हान केलं, नुकतंच आव्हान केलं की मला वैयक्तिक नुकसान भोगावं लागलं तरी चालेल, ते मी स्वीकारायला तयार आहे, वैयक्तिक नुकसान स्वीकारायला तयार आहे, पण मी माझ्या देशाची गरिमा, सार्वभौमत्वता मी डिस्टर्ब व्हायला देणार नाही, बेचिराख व्हायला देणार नाही आणि एकात्मता बेचिराख व्हायला देणार नाही, असं नरेंद्र मोदीजींनी ठणकावून सांगितलेलं आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? तुम्हाला काय वाटते की पाकिस्तानची निर्मिती ही कशी झाली, का करण्यात आली, तो देश आहे का? नाही मित्रांनो, तो देश नाहीच आहे. ती एक काय कठपुतळी आहे, एक बुजगावणं आहे भारताला घाबरवण्यासाठी, भारताला डिस्टर्ब करण्यासाठी. आणि ते बुजगावणं उभं करणारे कोण आहे तर हेच ते युरोपियन देश, हेच ते अमेरिकन. मित्रांनो, लक्षात आलं, ही साधी सरळ गोष्ट आहे. त्यांना भीती कसली आहे तर भारताच्या संस्कृतीची, त्यांना भीती कसली आहे तर भारताच्या एकात्मतेची. भारतामध्ये जी विविधता आहे आणि विविधता असून सुद्धा भारतामध्ये जी एकात्मता आहे त्याची भीती आहे. भारतातील संस्कृतीची भीती आहे, संस्काराची भीती आहे, भारतातील ज्ञानगंगेची भीती आहे. आणि ह्यातूनच त्यांना भारताचा सर्वनाश करायचा आहे. तो अगोदर करण्याचा प्रयत्न झाला होता. मोगल येऊन गेले, अनेक आपल्या देशावरती आक्रमणं झाली, अनेक विदेशी येऊन गेले, इंग्रज येऊन गेले. हे का येऊन गेले तर फक्त भारताला लुटायला, भारताची एकात्मता नष्ट करायला, भारताचं सार्वभौमत्वता नष्ट करायला. मित्रांनो, लक्षात आलं, ते फक्त मोदी सरकारला उलथून टाकणार नाही, तर भारताच्या संस्कृतीला उलथून टाकणार आहे. जी उरलेली सुरलेली संस्कृती आजही जिवंतित आहे, जी भारतातील बहुसंख्यकांच्या रक्तात आहे, नसानसात आहे, कणाकणात आहे, रोमारोमात आहे, ती संस्कृती उलथवून टाकण्याचा प्रयत्न केला जातो, ना की फक्त मोदी सरकार. मित्रांनो, जागे व्हा, रात्र वैर्याची आहे. जे काय आंदोलनं झाली त्या आंदोलनाच्या मागचा उद्देश एवढाच होता की मोदी सरकार उलथून टाकण्याचा. कारण मोदी काम कशावर करतायत? ह्या संस्कृतीला अबाधित ठेवण्याचा, ह्या संस्काराला अबाधित ठेवण्याचा, भारताच्या सार्वभौमत्वाला टिकवून ठेवण्याचा, भारताच्या एकात्मतेला टिकवून ठेवण्याचा, भारताच्या विविधतेला टिकवून ठेवण्याचा प्रयत्न मोदी सरकार करते. बाकीचा विकास वगैरे ही गोष्ट दुय्यम आहे मित्रांनो. विकास आपोआप होत असतो, विकास करण्याची आवश्यकता नसते, पण तो विकास करण्यासाठी आपले संस्कार आणि संस्कृती महत्त्वाची आहे.
आपली ज्ञानगंगा महत्त्वाची आहे. जे विज्ञान जे आपल्याला या चार वेदांनी आपल्याला दिलंय, या उपनिषदाने दिलंय, हे महत्त्वाचं आहे. त्या 18 पुराणांनी दिलंय, त्या विज्ञानाने दिलंय, हे महत्त्वाचं आहे आणि ते टिकून राहणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, सनातन संस्कृती. ही जर सनातन संस्कृती टिकली तरच हा आपला देश टिकेल, मानवता टिकेल, माणुसकी टिकेल. मित्रांनो, काय आहे सनातन संस्कृती म्हणजे मानवता, माणुसकी, इन्सानियत. आणि जरी इन्सानियत टिकली तरच ही सनातन संस्कृती टिकेल, हे जग टिकेल. या जगातील प्रत्येक प्राणी मात्राला जगायचा तेवढाच अधिकार मिळेल. मित्रांनो, तुमच्या समोर मी स्पष्ट केलेलं आहे, मोदी सरकार फक्त फक्त मोदी सरकारलाच उलथवून टाकण्याचा प्रयत्न केला जात नाहीये, तर या देशाच्या सार्वभौमत्वेला, या सर्व देशाच्या एकात्मतेला, या देशाच्या संस्कृतीला, संस्काराला, या देशाच्या विविधतेला, या देशाच्या धर्माला, या देशाच्या सनातन संस्कृतीला उलटून टाकण्याचा प्रयत्न केला. उघडा डोळे नीट पहा. मी तुमच्यासमोर माझं मत मांडलेलं आहे. तुम्हाला काय वाटते, मोदी सरकार सहजासहजी उलथवून टाकलं जाईल का, जाऊ शकते का? तुम्हाला काय वाटते? याच्यावरती मी व्हिडिओ बनवेन पुढच्या भागामध्ये. पण तुर्तास जे काय ट्रम्प तात्या किंवा हे युरोपियन देश जे प्रयत्न करतायत त्याला यश येईल का, आणि हे मोदी सरकार या येत्या 4-5 महिन्यात उखडलं जाईल का, उलथून पडेल का, नेस्तानाबूत होईल का? तुम्हाला काय वाटतं? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तेवढी क्षमता, तेवढी कुवत त्या ट्रम्प तात्यामध्ये आहे का? तुम्हाला काय वाटतं? मोदींची, अमित शहांची रणनीती तुमच्या लक्षात आली असेल तर हे सरकार सहजासहजी उलथवून टाकता येईल का? जसं बांगलादेशचं सरकार उलथवून टाकलं, जसं पाकिस्तानचं सरकार उलथवून टाकलं, जसं श्रीलंकाचं सरकार उलथवून टाकलं, जसं नेपाळचं सरकार उलथवून टाकलं, तसं भारताचं सरकार उलथवून टाकलं जाईल का? जसं जपानला नेस्तानाबूत केलं हिरोशिमावरती अटॅक करून, तसं भारतावरती अटॅक करून, आक्रमण करून भारताला नेस्तानाबूत केलं जाईल का? तुम्हाला काय वाटते? अनेक मुद्दे तुमच्यासमोर ठेवले. अनेक मार्गाने, अनेक तऱ्हेने हे युरोपियन देश आणि हा अमेरिका भारताला नेस्तानाबूत करण्यासाठी प्रयत्न करतील. हा जो मुनीर बोलतोय ते काय काय म्हणतात ते गल्लीतला दादा, गल्लीतला दादा. आता गल्लीतला दादा कुठपर्यंत जाऊ शकतो? गल्लीपर्यंत, दिल्लीपर्यंत जाऊ शकत नाही. त्याचा अर्थ समजून जा. आपल्यासाठी पाकिस्तान हा सर्वात मोठा शत्रू नाहीच आहे मित्रांनो. मित्रांनो लक्षात आलं का? पाकिस्तान हा सर्वात मोठा शत्रू नाही आहे. चीन हा सर्वात मोठा शत्रू नाहीच आहे. सर्वात मोठा शत्रू आहे तो अमेरिका आणि हे युरोपियन देश. आता निर्णय तुमच्या हातात आहे, कोणाच्या बाजूने उभं राहायचं, कोणाला समर्थन करायचं, कोणाला सहकार्य करायचं, कोणाला मतदान करायचं. निर्णय तुमच्या हातात आहे, कारण तुम्ही राजे आहात. मी का बोलतोय? मी मतदार राजाला आव्हान करतोय, मतदार राजाला जागृत करतोय. हे मतदार राजाच्या हातात आहे. ह्या देशाची सार्वभौमत्वता, ह्या देशाची एकात्मता, ह्या देशाची संस्कृती, संस्कार, ह्या देशाची विविधता टिकावीची असेल तर हे कोणाच्या हातात आहे? तर ह्या मतदार राजाच्या हातात आहे. मित्रांनो, लोकशाही ही चार स्तंभावरती उभी आहे. हे चार स्तंभ कोणते आहेत? तर शासन, प्रशासन, नागरिक आणि पत्रकारिता. पत्रकारितावरती मी काल बोललोच आहे. मग ह्या चारही स्तंभांनी जर मजबूत राहिलं हे चारही स्तंभ, तर काय होईल? कितीही मोठं आक्रमण येऊन दे, कितीही मोठं परकीय ताकद उभं राहून दे, आपलं काही उखडू शकत नाही, आपलं काही कमी करू शकत नाही. या चार स्तंभांनी जर मजबूत उभं राहिलं तर, भक्कम उभं राहिलं तर. आता या चार स्तंभामध्ये तुम्ही आम्ही सुद्धा आहोत. ते म्हणजे नागरिक. पत्रकारांनी आता ठरवायचं पत्रकारिता कशी असावी, राजनेत्यांनी ठरवायचं म्हणजे शासनाने ठरवायचं, आणि प्रशासन म्हणजे बापू जे विविध कार्यालयामध्ये काम करतात त्यांनीही ठरवायचं. या देशाचं या देशाची सार्वभौमत्वता, या देशाची एकात्मता, या देशाचा संस्कार संस्कृती, या देशाची विविधता, या देशाचा धर्म, या देशाची संस्कृती, धर्म कोणता? तर सनातन धर्म. हे सर्व टिकायचं असेल तर या चारही खांबांनी मजबूतरित्या काय करायला पाहिजे? उभं राहायला पाहिजे या देशाच्या पाठीमागे. आणि या देशाच्या पाठीमागे जर उभं राहायला हवं असेल तर विद्यमान सरकार अबाधित राहणं आवश्यक आहे. मित्रा, तुम्हाला काय वाटतं? माझं मत मी मांडलेलं आहे.
नक्की काय घडते, नक्की काय केलं जाते, नक्की काय षडयंत्र आहे. हे रणनीती नाही आहे, हे षडयंत्र आहे. हे राजकारण नाही आहे, हे षडयंत्र आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे. आता या षडयंत्राला कसं काय उलथून टाकायचं आहे हे कोणाच्या हातात आहे? मी त्यांना या चारी खांबांना सांगितलेलं आहे. त्यातील सर्वात मोठा खांब, मजबूतीचा खांब म्हणजे या देशातील नागरिक, आणि तो या देशाचा राजा आहे, राजाच्या हातात आहे. या बाकी खांबांना कसं काय कंट्रोलमध्ये ठेवायचं, कसं काय नियंत्रणात ठेवायचं, आता तुमच्या आणि माझ्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, आणि हेच वास्तव आहे मित्रांनो. आणि वास्तव जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत आपल्या देशाचा उद्धार होणार नाही, आपल्या देशाची उन्नती होणार नाही. आणि देशाची उन्नती झाली नाही, देशाचा उद्धार झाला नाही तर समाजाचा उद्धार होणार नाही. आणि समाजाचा उद्धार नाही झाला तर आपला वैयक्तिक उद्धार होणार नाही. मग वैयक्तिक उद्धार करायचा असेल तर आपल्याला काय करायला लागेल? पहिल्यांदा देशाचा उद्धार होणं गरजेचं आहे, या राष्ट्राचा उद्धार होणं गरजेचं आहे. तरच टप्प्याटप्प्याने ती गोष्ट, उद्धाराची गोष्ट, उत्कर्षाची गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचेल. देशच संपुष्टात आला तर विषय संपला ना. आपण 18 वर्ष गुलामगिरीत काढलेली आहे, त्याच्यावरून समजून जा, तो इतिहास समजून घ्या. मग ते मोगलांचं राज्य असो, ग्रीकांचं राज्य असो, पोर्तुगीजांचं राज्य असो किंवा या युरोपियन देशांचं म्हणजे काय इंग्रजांचं, निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.